Tune Pocket dot com.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजमध्ये आपण ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. ट्रकच्या धडकेमध्ये कांदा ट्रॅक्टर पलटी होऊन ट्रॅक्टर चालक शेतकरी थोडक्यात बचावला. राष्ट्रीय मुंबई महामार्गावर नॅशनल क्रमांक तीन राऊड घाटात हा अपघात घडला आहे. नाशिक जिल्ह्यातील मुंबई आग्रा महामार्गावरील राऊड घाटात कांद्याने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीस एका ट्रकने पाठीमागून जोरदार धडक दिली. मंगळवारी सकाळच्या सुमारास घडलेल्या या अपघातात शेतकरी ट्रॅक्टर चालक धनराज श्रावण गुंबरे, राहणार सिमेंट तळेगाव, तालुका चांदवड याने प्रसंगावधान साधत उडी घेतल्याने किरकोळ जखमी झाले व जीव वाचवला. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून ट्रॅक्टरचे व कांद्याचे मोठे शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. पीडित शेतकऱ्याने शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी चांदवड ब्युरो.